गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत जळगाव महानगरपालिकेमध्ये जी पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याकरिता त्यामधील सगळ्यात महत्त्वाचे पद आहे GNM उर्फ स्टाफ नर्स अधिपरिचारिका. या पदाकरिता सेवा प्रवेश नियम अपडेट आलेले आहेत, आपल्याकडे फाईल रेडी आहे. तर त्यामध्ये काय पात्रता राहणार आहे, शैक्षणिक पात्रता, परीक्षा कधी होणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता लगेचच आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर जळगाव मनपा भरतीकरिता आतापासून आपण बॅचेस लॉन्च करत आहोत. तुम्हाला योग्य मार्गदर्शन या ठिकाणी वेगवेगळ्या पदाकरिता जसं की ANM, GNM या सगळ्या पदांचा त्यामध्ये समावेश आहे. MPW असेल, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक, स्वच्छता निरीक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक या सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित online batches live plus recorded स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आपण तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे आपल्याला. 8010457760 हा नंबर आहे. यावरती तुम्ही संपर्क केल्यानंतर व्हॉट्सअप किंवा कॉलवरती तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर एक चांगली संधी आपल्याला आलेली आहे, जी जाहिरात सेवा प्रवेश नियमासंदर्भात मी सांगणारच आहे या ठिकाणी. कधीच आहे, आत्ताच आलेली आहे 2025 मधलं. मुख्य परिचारिका स्टाफ नर्स गट क चं पद आहे. निमवैद्यकीय सेवेअंतर्गत सरळ सेवेमार्फत 100% पद भरली जाणार आहेत. ओके, सरळ सेवेमार्फत 100% पद भरली जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग म्हणजे GNM ची पदवी ज्या महिलांनी उत्तीर्ण झालेल्या आहेत ते महिला या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. सेकंड क्रायटेरिया MSIT परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि मराठी भाषेसह शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर दुसरं जे पद आहे परिचारिका, ते नंतर सांगणार आहे, परंतु या ठिकाणी ANM च्या पण जागा आहेत. त्यानंतर तुमची वयोमर्यादा, अभ्यासक्रम बघूया आपण. जळगाव मनपा भरती, यामध्ये अनुभव नाहीये बरं का, GNM ला अनुभव मागितलेला नाहीये, कोणीही या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. तर GNM उर्फ स्टाफ नर्स या पदाकरिता ओपन कॅटेगरी करिता 18 ते 38, आणि कास्टमध्ये जर असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा असणार आहे, 18 ते 43. त्यानंतर अभ्यासक्रम नेमका काय असणार आहे या ठिकाणी हे पण आपण पाहणार आहोत. GNM करिता अभ्यासक्रम आपल्याकडे आलेलाच आहे, त्याची डिटेल टॉपिक लिस्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये, परंतु आता सध्या एक कोणकोणते सब्जेक्ट किती मार्काला असणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला आहे मराठी विषय, 10 प्रश्न आहेत, मराठीचे 10 प्रश्न. त्यानंतर इंग्लिश 10 प्रश्न 20 गुण. ओके, प्रश्नाची संख्या आता 100 आहे, परंतु मार्क तुमचे 200 असणार आहे, 2 तासाचा वेळ. त्यानंतर तिसरा विषय तुमचा सामान्य ज्ञान, ज्याला जीके किंवा जीएस बोलतो आपण, 10. चौथा आहे मॅथ आणि रिझनिंग, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित, याचे 10 प्रश्न 20 गुणांकरिता. आणि टेक्निकल तुमचा तांत्रिक घटक, यामध्ये वेगवेगळ्या घटकांचा समावेश असणार आहे, ते एकूण 60 प्रश्न 120 गुणांकरिता, म्हणजे हे 40 आणि 60 किती झाले टोटल 100 प्रश्न आणि 200 गुण. निगेटिव्ह मार्किंग अजून तरी त्याबद्दल जाहिरातीमध्ये आपल्याला कळणार आहे निगेटिव्ह मार्किंग आहे का किंवा नाही, तर त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर जाहिरात कधी येणार आहे, तर पुढच्या महिन्यामध्ये सप्टेंबर एंड पर्यंत जळगाव महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. 1000 प्लस जागा आहेत, यामध्ये GNM च्या सगळ्यात जास्त जागा आहेत, हे पण तुम्हाला या ठिकाणी जे अपडेट आपल्याला मिळालेली आहे ते तुम्हाला सांगितलेली आहे. तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रम, वयोमर्यादा आणि वेतन तुमचं 35,500 ते 1,22,000 पर्यंत सॅलरी मिळणार आहे तुम्हाला. त्यानंतर सध्या DMR भरती असेल, कल्याण डोंबिवली असेल, मीरा भाईंदरची जाहिरात आलेली आहे, ठाणे महानगरपालिकेमध्ये मेगा भरती 1773 पदाकरिता आलेली आहे. आणि ह्या जळगाव महानगरपालिकेमध्ये GNM चे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 30 ते 40% पदं भरली जाणार आहेत, सरळ सेवेमार्फत 100% असणार आहे. GNM, ANM, MPW, स्वच्छता निरीक्षक, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक या सर्व पदांचा या जाहिरातीमध्ये समावेश आहे. तर यामध्ये तुम्हाला बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, तुम्हाला या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक विषय असेल, सगळ्या नोट्स अवेलेबल होणार आहेत ॲपमध्ये. आणि आपल्याला बॅच का जॉईन करायचे आहे, सगळ्यात महत्त्वाचं की हे परत परत ANM GNM तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्पेशल मेंटरशिपची पण बॅच आहे. ओके, पर्सनल गायडन्सची बॅच बोलतो आहे. यामध्ये आपण काय करणार आहोत, दर 8 दिवसामध्ये तुमचे 3 पेपरचे टॉपिक वाईज पेपर असणार आहे, त्याचा अनालिसिस, दर 8 दिवसानंतर झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे.
तर ही ANM GNM ची बॅच स्पेशल आहे. याच्यामध्ये प्रिंटेड नोट्स आपण घरपोच देत असतो. ओके, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गॅरंटी घेतली जाते की तुम्हाला मार्क कसे जास्त पडतील, येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचं कसं सिलेक्शन होईल, या दृष्टीने ही बॅच तुम्हाला पर्सनल गायडन्सची जॉईन करता येणार आहे. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला नंबर दिलेलाच आहे मी, 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे, धन्यवाद. अभ्यास करा, सगळ्यांना अभ्यासाकरिता ऑल the best. ज्यावेळेस जाहिरात नोटिफिकेशन येईल त्यावेळेस तुम्हाला न्यू अपडेट देणार आहे.